नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, the infinity अकॅडमीच्या युट्यूब चॅनलवर मी विशाल लिमन आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, विविध महानगरपालिका आहेत याच्या जाहिरात येऊ घातलेल्या आहेत. काही ज्या जाहिरात याच्यापूर्वी आलेल्या आहेत त्याच्या एक्झाम सुद्धा चालू आहेत. सध्या नवी मुंबई याच्या ज्या आहेत ती एक्झाम चालू आहे. आता नव्याने छत्रपती संभाजीनगर इथल्या महानगरपालिकेच्या जे काही दोनशे सत्तावीस रिक्त पदांची जी जाहिरात आहे ती लवकरच येऊ घातलेली आहे. तुम्हाला माहिती आहे की सर्वसाधारणपणे सर्वोच्च न्यायालयाने एक निकाल दिला होता की इलेक्शन जे आहे ते चार महिन्याच्या आतमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेचं इलेक्शन घ्यायला लावलेलं आहे आणि त्याचप्रमाणे या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या इलेक्शनच्या आधी या छत्रपती संभाजीनगर मधल्या ज्या काही दोनशे सत्तावीस रिक्त जी पदं आहेत त्या पदांची लवकरच जाहिरात येणार आहे. विशेष करून ही जी एक्झाम आहे ती I B P S घेणार आहे. तुम्ही याच्या आधी टी सी एस असेल किंवा I B P S असेल हे दोनही पॅटर्न फॉलो केलेले आहेत. खूप साऱ्या विद्यार्थ्यांनी टी सी एस ची पॅटर्नची परीक्षा सुद्धा दिलेली आहे. खूप साऱ्या मुलांनी I B P S पॅटर्नची सुद्धा परीक्षा दिलेली आहे. जसं की दोन हजार तेवीस ला आपल्याला टी सी एस असेल किंवा I B P S असेल हे दोनही पॅटर्न कसे होते रे, नवीन स्वरूपाचे पॅटर्न होते. पण आता आपल्याला एक पॅटर्न कळालेला आहे, प्रश्नाचे स्वरूप कळालेलं आहे. त्यामुळे दोन हजार पंचवीस मध्ये जे जुने विद्यार्थी आहेत त्यांना अभ्यास करणं अतिशय सोपं झालेलं आहे. त्याचबरोबर ते नव्याने असणारे विद्यार्थी आहेत की ज्यांना आता अधिकारी होण्याचं त्यांचं स्वप्न आहे, त्यांना काहीतरी तयारी करायची आहे, अशा विद्यार्थ्यांसाठी सुद्धा की प्रिव्हियस इयरचे क्वेश्चन पेपर मिळतात किंवा त्या त्या विषयातले जे शिक्षक आहेत त्यांना T C S I B P S pattern बऱ्यापैकी माहिती असल्यामुळे त्या त्याप्रमाणे तुम्हाला विषय शिकवले जातात. त्यामुळे आता T C S I B P S ची दोन हजार तेवीस ला जी आपल्याला भीती होती ती सर्वसाधारण भीती आता गेलेली आहे. विविध महानगरपालिकेच्या भरती येत आहेत, याच्या पुढे जिल्हा जिल्हा परिषद येतील, नगर परिषद येतील, विविध साऱ्या परीक्षा येत आहेत. सिलेबस सेम आहे. मी वारंवार सांगतो की सिलेबसचे चारच टप्पे आहेत, तेच तेच सतत करायचे आहेत आणि आपल्याला कोणत्या तरी एका ठिकाणी आपलं जे गव्हर्नमेंटमध्ये जाण्याचं किंवा सरकारी अधिकारी होण्याचं जे स्वप्न आहे ते पूर्ण करायचं आहे. आता ही पद्धत जास्त अवघड राहिली नाहीये, ही पद्धत जास्त किचकट सुद्धा राहिलेली नाहीये. अतिशय सोप्या पद्धतीने तुमच्या पुढे सिलेबसची मांडणी आहे. ज्या कंपन्या ही एक्झाम घेतात त्यांचं स्वरूप तुम्हाला आता कळालेलं आहे. फक्त आता शांत चित्तेने सातत्याने काय करायचं आहे, अभ्यास करायचा आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामधल्या ज्या काही सरळ सेवा आहेत त्याचा जर तुम्ही पॉझिटिव्हली जर विचार करून जर तुम्ही स्टडी केला तर नक्कीच तुम्हाला येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला जे पाहिजे ती पोस्ट तुम्हाला मिळून जाईल. त्यामुळे निश्चित राहा, तुम्ही फक्त अभ्यास करत राहा. निश्चित राहा, तुम्ही फक्त काय करत राहा रे, अभ्यास करत राहा. आजचा विषय आहे आपला बघा, छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेमध्ये जवळजवळ दोनशे सत्तावीस रिक्त पदांची काय होणार आहे तर जाहिरात येणार आहे. जवळजवळ दोनशे सत्तावीस रिक्त पदांची जाहिरात येणार आहे. एक न्यूजला बातमी होती, ती बातमी काय आहे बघा, छत्रपती संभाजीनगर महापालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीपूर्वी सार्वत्रिक काय म्हणले रे? निवडणुकीपूर्वी तुम्हाला माहिती आहे. म्हणजे आता निवडणुकीला जर ऍक्च्युली वेळ बघितला तर खूप सारा कमी वेळ राहिलेला आहे. एक ते दोन महिन्यामध्ये त्या ठिकाणच्या इलेक्शन ज्या आहेत स्थानिक स्वराज्य संस्थेच्या त्या पार पाडल्या जातील. एक ते दोन महिन्यामध्ये त्या ठिकाणच्या ज्या इलेक्शन आहेत त्या काय केल्या जातील, पार पाडल्या जातील. निवडणुकीपूर्वी दोनशे त्र्याऐंशी पैकी दोनशे सत्तावीस पदांची भरती प्रक्रिया राबवण्यात येणार आहे. ह्या दोनशे त्र्याऐंशी पैकी दोनशे सत्तावीस पदांची जी भरती प्रक्रिया आहे ती निवडणुकीपूर्वी काय करण्यात येणार आहे तर राबविण्यात येणार आहे. त्यापैकी बघा जवळजवळ बारा पैकी सहा पदांच्या बिंदू नियमावलीला विभागीय आयुक्तांनी नुकतीच मंजुरी दिल्यानंतर उर्वरित सहा पदांसाठी येत्या आठवड्यात मंजुरी मिळण्याची शक्यता आहे. त्यामुळे प्रशासनाने very I M P point I B P S या सरकारी एजन्सीकडे प्रस्ताव सादर करून जाहिरात काढण्याची सुरुवात तयारी सुरू केलेली आहे. म्हणजे तुमची ही जी दोनशे सत्तावीस पदांची जी परीक्षा आहे ते आता कोण कंडक्ट करणार आहे तर I B P S ही परीक्षा घेणार आहे. ही जी परीक्षा घेणार आहे ही I B P S परीक्षा घेणार आहे. आणि ही जी काही छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेची परीक्षा जी आहे ती हार्डली दोन महिन्याच्या आत होऊ शकते, कारण का त्यांनी निवडणुकीपूर्वी ही एक्झाम घेण्याचं ठरवलेलं आहे. निवडणुकापूर्वी ही एक्झाम घेण्याचं ठरवलेलं आहे. ज्या पदासाठी खूप सारे विद्यार्थी तयारी करतात ते महत्वाचं पद म्हणजे लिपिक पद. या लिपिक पदाबद्दल काय सांगितलेलं आहे बघा, लाड समितीमध्ये ज्या अठरा जणांना लिपिक पदी पदोन्नती दिली होती त्यांना पुन्हा पदावनत करण्यात आलेला आहे. या सर्वांनी न्यायालयात धाव घेतली आहे. त्यामुळे याचिकेचा निकाल लागेपर्यंत लिपिक या पदाची पन्नास रिक्त पद या जाहिरातीतून वगळण्यात येणार आहेत. म्हणजे औरंगाबाद सॉरी छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेमध्ये जवळजवळ लिपिकाची पन्नास पदं सुद्धा भरली जाणार आहेत, पण सध्या तिथे केस चालू आहे त्यामुळे ती पदं नंतर भरली जाणार आहेत. म्हणजे त्या ठिकाणी आपल्याला समजतंय की आज लिपिक पदाची पन्नास पदं अजून रिक्त आहेत. त्यामुळे लक्षात घ्या दोनशे त्र्याऐंशी पैकी दोनशे सत्तावीस पदांची ही काय होणार आहे तर परीक्षा होणार आहे. आणि परीक्षा कोण घेणार आहे, I B P S ही परीक्षा कंडक्ट करणार आहे. मग अशी कोणती पदं आहेत की त्या पदांसाठी ही परीक्षा होऊ शकते तर लक्षात घ्या, आपण जर बघितलं तर रोखपाल या पदाच्या बारा जागा आहेत, उद्यान सहाय्यक या पदाच्या नऊ जागा आहेत, अनुरेखन नऊ जागा आहेत, चालक यंत्रचालक सतरा जागा आहेत, सहाय्यक सुरक्षा अधिकारी एक जागा आहे, उप अग्निशमन केंद्र अधिकारी चार जागा आहेत. त्यानंतर आपल्याला सिव्हिल इंजिनियरच्या बाबतीत बघितला तर कनिष्ठ अभियंता स्थापत्य बत्तीस जागा आहेत, स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक चोवीस जागा आहेत, स्वच्छता निरीक्षकच्या बारा जागा आहेत. बघा एस आयच्या बारा जागा आहेत. एस आयची पात्रता मी तुम्हाला कालच सांगितली होती. ह्या एस आयच्या बारा जागा आहेत. ज्यांचा ज्यांचा एस आयचा डिप्लोमा झालेला आहे अशा विद्यार्थ्यांसाठी काय आहे, एक सुवर्ण संधी आहे. तर एस आय या याच्या किती जागा आहेत रे, टोटल बारा जागा आहेत. अग्निशामक याच्या सगळ्या मिळून एक आणि पशुसंवर्धन सात अशा प्रकारच्या जागा या जवळजवळ दोनशे सत्तावीस जागा ज्या आहेत त्या येणार आहेत. आणि एक्झाम जे आहे ते कोण घेणार आहे, I B P S. I B P S pattern तुम्हाला माहिती आहे की चार सब्जेक्टमध्ये तुमच्या एक्झाम होतात, लक्षात घ्या, ज्याच्यामध्ये टेक्निकलच्या बाबतीत टेक्निकल प्लस नॉन टेक्निकल होतं, पण ज्या सरळ आहेत लिपिक असतील किंवा बाकीच्या ज्या सरळ सेवा अंतर्गत ज्या एक्झाम होतात त्याच्यामध्ये मराठी असेल, इंग्रजी असेल, गणित बुद्धिमत्ता असेल आणि जी एस याला अनुसरूनच परीक्षेला प्रश्न विचारले जातात. खूप साऱ्या मुलांनी टी सी एस असेल किंवा I B P S असेल या दोनही पॅटर्नचा अभ्यास केलेला आहे. या दोनही पॅटर्नला तुम्ही सामोरे गेलेला आहे. त्यामुळे तुम्हाला पॅटर्न आता नवीन नाहीये, सिलेबस नवीन नाहीये, पुस्तकं सुद्धा नवीन नाहीयेत. कळालं? आमच्यासारखे खूप सारे शिक्षक आहेत की तुम्हाला योग्य गाईड सुद्धा करत आहेत. त्यामुळे तुम्ही बिंदास राहा, सगळं मिळत आहे. फक्त महत्वाचं काय आहे की अभ्यास करण्याची जिद्द, ते सातत्य तुमच्यामध्ये पाहिजे. ते जर तुमच्यामध्ये असेल तर येणाऱ्या काळातल्या ज्या काही एक्झाम आहेत त्या एक्झाम मध्ये तुम्हाला यश मिळवण्यासाठी कोणीही थांबू शकत नाही. तुम्ही फक्त सातत्यपूर्वक काय करा रे, ज्या काही एक्झाम असतील त्या एक्झामचा सातत्यपूर्वक अभ्यास करत जा. आपल्या ह्या चॅनलवर मी आता सरळ सेवेच्या अनुषंगाने नवीन नवीन अपडेट घेऊन येत असतो. मी कंटेंटचे व्हिडिओ घेऊन येईल, नॉन कंटेंटचे व्हिडिओ घेऊन येईल, जेणेकरून दोन हजार पंचवीस मध्ये ज्या काही सरळ सेवा असतील त्या सरळ सेवेची इन्फॉर्मेशन आपल्या विद्यार्थ्यांना कळावी. येणाऱ्या काळातल्या ज्या सरळ सेवा आहेत त्याच्यापासून कोणताही विद्यार्थी मुकू नये. कारण का दोन हजार सव्वीस नंतर आता ह्या सगळं सरळ सेवा ह्या मात्र mpsc कडे जाणार आहेत. त्यामुळे पंचवीसला चान्स आहे. सरळ सेवा ज्या आहेत त्या पटकन पार पाडल्या जातात. T C S I B P S company मार्फत एक चार महिन्यामध्ये या तुमच्या ज्या एक्झाम आहेत त्या पूर्ण केल्या जातात, त्याचा रिझल्ट लावला जातो. त्यामुळे येणाऱ्या काळातल्या जेवढ्या काही एक्झाम असतील तेवढ्या तुम्ही नक्की प्रामाणिकपणे द्या, तेवढ्या तुम्ही नक्की प्रामाणिकपणे द्या. बघा विद्यार्थी मित्रांनो, आपल्याकडे सध्या दोन हजार पंचवीस ची सरळ सेवा असेल किंवा येणारी दोन हजार सव्वीसच्या combine च्या एक्झाम असतील किंवा पंचवीसची combine ची एक्झाम असेल, याच्या अनुषंगाने आपण प्री मेन्स मुलाखत याच्या अनुषंगाने आपण एक आठ महिन्याची बॅच लॉन्च केलेली आहे, ज्याच्यामध्ये तुमचं प्रिलियम असेल, मेन्स असेल, मुलाखत या तीनही टप्प्यांची तयारी करून घेतली जाते. ज्याच्यामध्ये आपण बेसिक टू ऍडव्हान्स घेतो. बेसिक सुद्धा सुरुवातीला तुम्हाला एनसीईआरटी एनसीईआरटीचा जो कोर्स आहे तो दिला जातो आणि त्यानंतर सब्जेक्ट वाईज आपण बेसिक टू ऍडव्हान्स ही तुमची तयारी करून घेत असतो. जे कोणी विद्यार्थी फक्त पी एस आय साठी असतात त्या लोकांना मुलाखतीचं मार्गदर्शन सुद्धा आपण या आठ महिन्याच्या कालावधीमध्ये करून देत असतो. ही बॅच आपली तेवीस जून पासून चालू झालेली आहे. या बॅचला जर तुम्हाला ऍडमिशन घ्यायचं असेल तर तुम्ही nine one five eight four seven nine one nine one या नंबरला तुम्ही काय करू शकता, कॉल करू शकता. Nine one five eight four seven nine one nine one या नंबरला तुम्ही कॉल करू शकता. आणि जर तुम्हाला सरळ सेवेचा अभ्यास माझ्याबरोबर करायचा असेल, मी स्वतः ॲप्टिट्यूड रिझनिंग, गणित बुद्धिमत्ता हा विषय शिकवतो. त्याचबरोबर माझे सहकारी आहेत की जे इंग्लिश, जी एस, मराठी हे उत्कृष्टपणे सब्जेक्ट शिकवतात. दोन हजार तेवीस ते दोन हजार पंचवीस मध्ये विविध परीक्षेत सरळ सेवांमध्ये आपल्या ह्या the infinity अकॅडमीच्या विद्यार्थ्यांनी सक्सेस मिळवलेला आहे. हे हे आमचं टीमचं नसून हे तुमचं सुद्धा यश आहे, विद्यार्थ्यांचं यश आहे. विद्यार्थ्यांनी केलेला अभ्यास आणि आमचं थोडंसं असणारं मार्गदर्शन याच्यामुळे खूप साऱ्या विद्यार्थ्यांना विद्यार्थ्यांना सरळ सेवेमध्ये यश मिळालेलं आहे. जर तुम्हाला आतापर्यंत यश मिळाले नसेल आणि जर तुम्हाला यश मिळवायचं असेल आणि सरळ सेवेची तयारी जर आमच्या बरोबर करायची असेल तर विविध सरळ सेवा भरतीच्या आपल्या बॅचेस सुरू झालेल्या आहेत. या बॅचेसला जर तुम्हाला ऍडमिशन घ्यायचं असेल तर nine double two six three nine four five three two या नंबरला मात्र तुम्ही काय करा रे, नक्की कॉल करा. चॅनलवरचे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. थांबूयात, धन्यवाद.